तर मित्रांनो एकदाची आज गाडी पुजायला लागली दादाची.
नाचून आलो
हा आता एखादी पेड आणली तर दादाने आम्हाला गाडीचा तीच पेड आता गाडी पुजायला नवऱ्याला आणा म्हणलं, नवऱ्यानं दोनच आणली.
<laughs> अगं तेवढंच मिळलं.
तेवढंच मिळलं. अहो आणाय गेल्या बॉक्स येतोय आपण बस किलोचा.
अगं त्याला किसा गरम लागतो, तुला काय उचल जीप टाळ्याला लावायची.
होय
सध्या गार किसा होता, गार किसा होता गरीबाचा जरा.
हा
होय, गारला तेवढं कसं आहे तर पैसे, गरमला नाही तर
बाग कसं कळलं तुला काय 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 होतं तुला?
पैसा लागतोय.
हा पैसा लागतोय. थांबा काढ्या किती आज
लय धावपळ चालली तुझी का?
आज लावते हाकलून आता.
अहो शेठ, तुम्ही माणसाचं काय घेऊन बसलाय?
मग काय चाललंय, काय बरं आहे का?
हा बरं आहे. हिला इथंच ठेवून जाते तुमच्याकडं.
माणसापाशी पैसा आला ना तर पाकिट सुद्धा
होय होय, ठेवा ठेवा. ही बहुतेक आमच्या बायकोच दिसतंय या.
<laughs> नाही होय, आमचं आहे.
आहो ते स्कार्फ स्कार्फ आमचा आहे काय?
ही वडणी आमचं आहे, आमचं आहे. हा आमचं आमचं माझं आहे.
आमचा आहे काय? आमचा आहे काय? माझं म्हणा की.
काय
परसादच आहे, परसादच परसादच आहे, ऋतुजन परसादच.
आ परसाच आहे का?
हा
अहो तसं म्हणू नका, परत चांगला भेटलं पुन्हा.
ओ दादा लावा बुलेट आपली इथं बरोबर इथं.
कुठे ठाक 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 वाजवायची तुम्हीच, माझं पाय पोचत नाही तो.
हा लावा चला. आयला पाय पोचल्या शेट घेते ती. ठक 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 एक नंबर नुसतं जबर
बाबा पॅन्ट वर ओढू द्या जरा, खिशानं पॅन्ट लूज झाली पाक.
जबरदस्त. हा मारा टाटर.
अरे अरे पाच तर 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 पडायला तर.
आयला काय हत्यार जोरात दिसतंय रे.
आपला हाय जीव बादशाह.
ए
काय केलंय अंगापर्यंत पोरगा, कुठं जाऊ सांगा,
होय हो गाजी नाही नाही.
अंगा परत बोंगा.
कुठं जाऊ सांगा.
अरे टाकी मागे काय बाबा,
आव डाकला की आवडा.
बुलेट झेपत नाही, घेऊ नका म्हणलं होतं त्यांना, तुम्हाला झेपत नाही, घेऊ नका
आ
पट्ट्या पट्ट्या
बुलेट.
तुम्हीच म्हणला की हा की मला बुलेटवर फिरायला मजा येते या.
किती पण मागे ताकद लावून वडली मागे
नाही असं काय म्हणलं
खरं सांगा तुम्ही तुम्ही काय म्हणला त्या दिवशी मला बुलेटवर फिरायला मजा येते या.
अहो आता बुलेट शिकायच म्हणता की तुम्ही.
नाही कधी म्हणलं? अ कधी म्हणलं नाही म्हणलं.
विरा दादा म्हणलं तर माहिती
झुकेगा नाही साला म्हणलेली म्हणलेली.
ती होय असंच बळच म्हणायला लावलेलं.
बरंच कसं तुम्ही राव घ्यायला होताय नवऱ्यासनी पुढे करून पुन्हा म्हणताय घेऊ नका. फिरायची इच्छा फिरायची फिरायची खरं तर इच्छा तुम्हाला असते जास्त बायकासनी.
मी त्यांना सोनं घ्यायला लावल, बुलेट वगैरे काय वैताग येतं घरात बसून बसून, रोजच चुलन मुलं म्हणून म्हणतो कधी
ए बाबा तिकडच कुठं चाललाय लगेच?
करताय का पूजा?
<laughs> अ अ या की दादा.
मीच करतो पूजा, जाऊ दे.
मलाच गरज आहे गाडीची आणि पूजाची पूजाची.
अहो दम दम आहे का नाही जरा?
फार थांबला काय?
अहो गाडीला घालण्यापेक्षा आधी
ए
नाही बाबा
ताई बहिणीच्या गळ्यात घाला की.
नको नको, आता गाडीला झालं.
नाही नाही. बघू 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 कोण जेवतोय.
दुसरी बायको माझी हीच आहे.
नको, एकदा एकदा लग्न करून लय पस्तावली, दुसऱ्यांदा नाही करायचं मला.
दुसरी बायको म्हणलं हीच आहे माझी.
बायको तर का त्याने केली हार घालून गळ्यात तिच्या.
पोरांना काही सकाळ कशाला आणले ठेस खायला इथं?
या आणू आणू या.
तर चालू आहे बघा दादा नियोजन चालू आहे बघा हार बांधायचं मस्त पैकी. हे दादा बसले तर हात टेंगून, वहिनी तिकडे बसले ते बघा.
मी पेढे खायची वाट बघायला लागलो.
बायकोची आमच्या धडपड चालू आहे बघा इकडं.
ए, किती आहे का
ए येत आहे
काय तर दूध काढून त्यांना दूध द्यायची तयार चालू आहे.
कुणाची का ना बुलेट, ये या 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 ये चल पळ.
आता
ताई ही पण म्हणते ताई, ही पण त्यांना म्हणते ताई.
मी असं बांधायला जातो, डायलॉग कोणी मारायला ते तू ये इकडे.
कुठं आहे ताई? अरो ताई कुठं आहे?
रील्स आहे. हा. आता का? हा. ये घेतो पूजा तू.
पूजा करा, पूजेची पूजा करा.
ताई म्हणते तुम्हाला
तुम्ही डायलॉग मारला ना काय?
इकडे हार
काय
ये ना तू थोरला माणसं जा या
ती बायकोला हार घाला म्हणून नाही का भैयाने मारलं.
हा.
या आगा या
हा मारा मारा.
येऊ का?
आगा या.
ए! अरे या की.
ओ दादा, अहो वहिनीला हार घाला गे.
हा, तिला घातला गेला घालतो की.
काय अहो
बायको I love you. अगं बायको ताडा घालू दी. अगं थांब गेला काही करून तू. बायको ए बायको अरे
ओ, माझ्या नवऱ्याला कुठे घालताय हार?
तुमचा नवरा माझ्या बायकोच्या आडाला जाऊ द्या.
ना तुमची बायको माझ्या नवऱ्याच्या आडात.
माझ्याच बायको ही माझी बायको आहे आता. ए दुसरी बायको केली मी, लाव ताकद.
मी लावा तिला धुणं भांडी करायला.
आता ते तुम्हाला धुणं करायला लावेल तिचं, तिला धुणं भांडी करायला लावताय बे.
जा करते माझा एकीच्यात धार तोड
कुठना कुठनं पण धरून निघतोय हा.
कुठनं पण निघणार.
अगदी प्रसाद दादांना चमचमची चाक बसली ती गाडीला.
आडवा गेले पण थोडा.
जार जाळ धूर संकटच आहे.
हा नाद गोळा वाजू दे खोका. कमिंग सून
काय
लवकरच
लवकर.
तुम्हाला काय वाटतं इंग्रजी आम्हाला समजत नाही का? कमिंग सून म्हणजे लवकरच येत आहे.
आता आपलं हत्यार येणार आहे.
जवळ येऊन ऐका म्हणलं मी, कमिंग सून म्हणलं म्हणजे असं कमिंग सून ऐका.
जवळ येऊन ऐका त्याला म्हणतात का कमिंग सून.
आता आता आपलं हत्यार येणार आहे, रगील जार हत्यार येणार आहे.
माझी बहीण आहे ना.
हात्यार येतय आणि हात्यार
कसलं
हा
जातय.
कसलं हा पुढचा उच्चार करा ना तुम्ही त्याचा.
असलं <laughs>
कसलं तर मित्रांनो आपली आता पूजा चालू आहे बुलेटची.
अरे बापरे, बादली बादली अडकली.
निलेश भाऊ त्यांच्या घरी. ए बाया बादली काढ. बादली हो बादली अडकवली दादा.
अहो, बादली दावा की
काय करायचं, ही कुठल्याच कामाची नाही हो.
ए पूजा पूजा कर चला. हो पूनम ताई पूजा कर.
ती पूजा येईना की आमची पूजा कराय.
हो पूजा ताई पूजा ताई अहो आम्हाला आई पाणी पाजर घरी गेलो सटासट.
निघाली का ती बाई?
आईला जबर
इकडे लांडगा आला, लांडगा म्हणल्यासारखं करत आहे ना तसं व्हायचं आमचं.
आईला कसं काय गडी दिसते मग.
अरे गडी काय विषय आहे काय पहिल्या पण
अरे ये की बुलेट आली घरी,
ही कशाचं बटन आहे वा?
नाद भरी
बघ कशी आहे.
हरण वाजतंय का?
कशी दिसते बुलेट आज?
ह्यात हरण वाजतंय का?
हा आराम तिकडे लांडग्या पशी आहे.
ह्यात हरण वाजतंय.
नाद भरी.
हो धरा की ताय, हो ताय, हो घ्या.
ऐ, ही किती आहे?
ए ताई
अहो आमचं बघा आधी मच्छीला परत ना आम्ही गेलो पाणी पाजा घेऊ. पैसे पैसे पैसे
ते तिकडे मालक आहे की.
आणखी घरातलं
अच्छा आईला थांबा किसा मोकळा करतो खिडकी. हा त्यांच्याकडे थांबा, त्यांच्याकडे.
किसा गरम झाला या,
आता तुम्ही लढायला मारा आता सारखा मारा. कोणाचा मार आहे का? होय पैसा द्यायला मार का आता
पोरगी रडा लागली राव त्याच्या आईला त्याच्या.
काय राव पूजा करणार आहे नाही?
पूजा शेजारी बसली आहे की असं म्हणा की मग.
अहो गाडीची पूजा. हो हो तुम्ही काय म्हणला आतमध्ये गेला कशाला गेला?
पैसा नाही गेला देव पुजायला.
पूजा
खिसा मोकळा करताय काय? चिल्लर गोळा करता काय?
चिल्लर नाही पैसे आणाय गेले ती गाडीवर.
किती चिल्लरच
हे सर काय हाय पूजा करायला या गाडी
रुपये हाय हाय रुपये हाय.
रुपये आहे ना, अकरा रुपये ठेवले तरी चालतात. बसा या.
आयला मोठी नोट आहे की हिरवी आहे की. पूजा आज मी हाजी टाकणार आहे.
आज गाडीचा मालक ठेवून आला घरी. तुम्ही काय मालक आहे?
एक रुपये एक रुपये ठेवले.
तुम्हाला ड्रायव्हर ठेवलाय का?
होय एक रुपयाची पोत नाही ते घेतली की.
त्याच्यावर एक रुपया ठेवली. अहो ती रुपये महत्वाचा असतो.
हा एक ते एक रुपये
रुपयासाठी मी पहिली बायको सोडून दिलती,
नाही रुपयाशिवाय.
रुपयासाठी
पहिली बायको सोडून दिलती.
काय डेंजर माणूस आहे बाबा.
बायका सोडून देतो.
रुपयासाठी काय सोडली होती रुपयासाठी बायको?
दादा किसा गरम झाला.
मग
तिच्या कपाळाला लावायचा साखरपुड्याला रुपयाच नव्हता.
मग मी काय करायला पाहिजे होतं?
काय
तुझ्या कपाळाला दहा रुपये लावले तुला. कोणी लावलेलं?
चला बघा गाडीची पूजा बघा,
खोटं बोलतो.
गाडीची
आम्ही तर आडवी नंबर प्लेट कशी नाही
गाडीची पूजा चालवली झालेली आहे बघा इकडं. मस्तपैकी पूनम करा लागली इकडं. हार बीर घातलाय.
गाडी
नारळ आणला का नाही?
आणा की.
आलोय आलोय.
भाऊजी खिडकीतला नारळ आणा थोडं.
हो
नारळ नारळ आणणार नारळ.
हो इनू पाहिजे डोक्यात पूर्ण नारळ नारळ कोण फोडत नसतं, दगडावर नारळ फोडत. ह्याला सांगा ना हो काय कळतंय का नाही?
बघा की तुमच्या सोबत फिरून
येडं झालं सटकलंय पूर्ण. अहो त्या पुरीच्या नादात बरबाद झालं ही.
तारीफ करायला लागली का? अवघड आहे.
थांबा की ताटात ठेवा.
तारीफ करायला लागली का लागली?
त्या पुरीच्या नादात येणं झालंय, पुरीच्या नादात.
तुमच्या नादात येडं झालंय. उठलं की तुमच्यासोबत, उठले की तुमच्यासोबत पळतंय म्हणून येडं झालंय माझा नवरा बिचारा.
मी काय पोरगी आहे काय? ए येड जा तिकडे जा, आंब्यात जा, आंब्यात आंब्यात.
देवासारखा चांगला होता माझा नवरा. जरा शांत बिंत बसा की गाडीची पूजा करताना तर.
लगा या गेला का इकडे, कशी कशी करते लगा माझी बायको लगा बघा जरा.
तरी दारी कालवा यांचा.
माया हो पुढे घेतात लावा हळदी कुंकू गाडीला.
कुणाला कुणाला
गाडीला
गाडीला.
ये ये इकडे हळदी कुंकू द्या.
देवा पदर घ्या डोक्यावर.
मला नाही माहिती याला हे मोबाईल पडत सर.
पदर घे डोक्यावर, डोक्यावर पदर घे,
नको नको.
दादा लय बोलू नका, तुम्हाला गंडवल ह्यो काही आणलंय हत्यार.
डोक्यावर पदर घ्या म्हणलं. हा आता हात्यार लय गेलाय ती. पदर घे रे, पदर घे, अरे पदर घे
रग लागेल
कुठं वर लावू कुठं कुठं लावू?
थांब. आता कुंकू. हा आता तुम्ही दोघं लावणार नाही एकमेकीला, लावा. पण प्रसादकडे लक्ष द्या बरं. मी सांगायचं सांगायचं काम आहे माझं, माझं सांगायचं काय खाली कुंकू.
तुम्हाला तुम्हाला कशासाठी मी हे केलं?
हा गंध गंध वाढायचा असतो
आ, पुन्हा लाव, पुन्हा ए पुन्हा लाव, पुन्हा लाव.
पुन्हा लावा की थांबा, आधी गाडी तर पुजू द्या.
बर गंध.
ए हात लाव.
झाली.
तर मित्रांनो गाडीची पूजा वगैरे झालेली आहे, चालू
चालू आहे, झाली नाही अजून, चालू आहे.
चालू आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने पूजा करतायत. आणि क्लिव दृश्य इंग्लिश मारलं मला काय कळलंच नाही.
एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे जरा,
ही क्लिव दृश्य आहे. सर साईडला हो, क्लिव दृश्य काय म्हणला?
एक्सक्लुझिव्ह दृश्य,
एक्सक्लुझिव्ह दृश्य काय
आपल्याला येत असलं त्या नादी लागावं, कशाला त्या तुझं म्हणावा.
ए एक्सक्ल्यू
एक्सक्लुझिव्ह. एक्सक्लुझिव्ह
एक्सक्लुझिव्ह दृश्य पट्ट्याला आलं की म्हणायला.
दृश्य.
ओ नको विनू पाहायला नको. अहो नको विनू पाहायला काय नको.
बरं लावल्या त्याला आधी लावल्या, त्याचा मिटवा. जावा तुम्ही,
इकडे गाडी.
अरे मला तिकडे तिकडे तिकडे.
ओय,
जावा जावा लावल्या त्या प्रसादला लावल्या.
लावा ताकद,
हा लावा ताकद नाही, लावा प्रसादला. बायकोले बाबा नवऱ्याला लावा या.
ही आपल्याला प्रसाद देणार आहे.
हा, इकडं ना माझ्याकडे तिला आलो यो यो आलो.
पप्पा देऊ तुला.
हा जाऊ दे, पप्पाला मम्मी हळदी कुंकू लावायला लागली.
पप्पाला मम्मी नाही.
मग कुणाला? यो ग गाई गोट्यात आरूला दूध दे पाटीत, आरूची वाटी मांजर चाटी, मांजर गेलं रागान
आणू उठा.
आरूला हसू यायला लागले.
तिकडं खाल्लं वागान, वाघ मामा डराकतो.
बस रात्री येत जाऊ की असं झोपायला, झोप म्हणजे तिला झोपवायला.
अश्वी अश्विनी मामी पोळ्या करती,
अहो माझं लेकरू बारा वाजता
हो तुझ्या
ए पोळी
झोपतंय.
अश्विनी मामी पोळ्या करते.
करपली. अगार हसायला लागली त्याच्या आईला पटलं हिला. अगरबत्ती लावते का अगरबत्ती?
तर दोस्तांनो अशा पद्धतीनं चालू हाय बघा आमचा कार्यक्रम.
उय्या उय्या.
कसा वाटला नक्की सांगा कमेंट मध्ये.
हा आणि पूजा झाल्या थोडक्यात झाल्यातच ना, आता फक्त उदबत्ती लावायची आणि आरती ओवाळायची, नारळ फोडायचा.
तर मित्रांनो गाडी आणलेली पूजा वगैरे झाली. दोन दिवस आम्ही इथं होतो. गाडीची पूजा करण्यासाठी आम्ही प्रथम पंढरपूरहून इथं आलो आणि आल्यानंतर इथं पाहुणचार वगैरे आमचा खूपच छान झाला.
पंढरपूरवरून आलो होतो.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, इकडची माणसंच भारी आहे. हो माणसं काय, इकडचा निसर्गच भारी आहे.
अहो पाणी भारी आहे इथलं माणसापेक्षा. Bye bye.